नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवनकार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 23व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. चकित करणारी तत्वज्ञान चर्चा. श्रीमद भगवद्गीता पाठशाळेत श्रोतृवर्ग जमायला लागला होता. प्रत्येक रविवारची सकाळची 9:30ची वेळ ही देवकार्यासाठी राखून ठेवलेली असायची. त्या दिवशी वेद किंवा उपनिषद यावर पांडुरंगशास्त्री प्रवचन करायचे. कितीही मोठी कामं असली तरी स्वाध्यायी मंडळी ती कामं बाजूला ठेवून श्रीमद भगवद्गीता पाठशाळेत नियमानं एकत्र येत असत. त्यामध्ये व्यापारी वर्गही मोठ्या प्रमाणावर असायचा. खरं तर कित्येक व्यापाऱ्यांची त्यांच्या पेढीवर लक्षावधी रुपयांची उलाढाल करण्याची ती वेळ, परंतु देवासाठी ती वेळ राखून ठेवलेली असे. त्या वेळात लक्षावधी रुपयांचा फायदा होणार असला तरीही अपॉइंटमेंट विथ गॉड कधी चुकायची नाही. त्यामुळे होणाऱ्या आर्थिक नुकसानीची त्यांना पर्वा नसायची. एवढी प्रगाढ निष्ठा त्यांच्या ठाई बांधलेली होती. पांडुरंग शास्त्रींनीच त्यांच्यामध्ये ही निष्ठा निर्माण केली होती. लाखो रुपयाचा तोटा झाला तरी देव पाहून घेईल या भावनेनं व्यापारी लोक आणि इतरजन मोठ्या निष्ठेनं दर रविवारी पाठशाळेत जमत असत. पांडुरंग शास्त्रींचं प्रवचन मनोभावे ऐकत असत. भगवद्गीता पाठशाळेच्या व्यासपीठाची 1926 साली प्रस्थापना झाली होती. पांडुरंग शास्त्रींचे पिताश्री वैद्यनाथ शास्त्री आठवले यांनीच या व्यासपीठाची प्रस्थापना केली होती आणि 1942 साली पांडुरंग शास्त्रींनी ते परमपवित्र व्यासपीठ ग्रहण केलं होतं. प्रारंभी श्रोतृवर्गाची संख्या मोजकीच असायची, परंतु पांडुरंग शास्त्री व्यासपीठावर विराजमान झाल्यानंतर श्रोतृवर्गात झपाट्यानं वाढ होत गेली. विशेषतः तरुण वर्ग पाठशाळेत मोठ्या संख्येनं यायला लागला होता आणि आता तर हजारोंच्या संख्येने श्रोते नित्यनियमानं पाठशाळेत येत होते. त्यांचं प्रवचन ऐकण्यासाठी त्या दिवशीही नेहमीप्रमाणे श्रोत्यांनी गर्दी केली होती. पाठशाळेचा हॉल श्रोतृवर्गानं तुडुंब भरून गेला होता. खालच्या अंगणातही श्रोत्यांनी गर्दी केली होती. 9:30 वाजता प्रवचन सुरू होणार होतं, परंतु नेहमीप्रमाणेच लोक सकाळी 8:30 वाजल्यापासून जमायला लागले होते. एवढ्यात पांडुरंग शास्त्री तिथे येऊन दाखल झाले. मागच्या जिन्यानं ते वर आले. जिना चढण्याचीही त्यांची खास पद्धत होती. एक एक पायरी गाळून ते झपकन जिना चढत असत. त्याच पद्धतीने ते वर आले. तिथल्याच खोलीत काही वेळ त्यांनी मनन चिंतनात घालवला. मग ते व्यासपीठाजवळ आले. व्यासपीठाला त्यांनी अत्यादरपूर्वक वंदन केलं. नंतर ते त्यावर स्थानापन्न झाले. व्यासपीठाच्या पार्श्वभागी स्वाध्यायाची पताका झळकत होती.
ज्ञान, कर्म, भक्ती या त्रयीतून ओंकाररूपी समाजपुरुषाचं कमलपुष्प उमललं होतं. त्यावर नमशांताय तेजसे आणि स्वाध्यायान्मा प्रमदः ही अक्षरं झळकत होती. मागच्या भिंतीवर डावीकडे अहम ब्रह्मास्मी तर उजवीकडे तत्वमसी ही वेदाक्षरं उठून दिसत होती. व्यासपीठावर स्थानापन्न झाल्यावर पांडुरंग शास्त्रींनी साऱ्या उपस्थित श्रोतृवर्गावरून हसतमुखानं दृष्टी फिरवली. मग त्यांनी समोर बघितलं. समोरच्या भिंतीवर योगेश्वराचं आणि शंकराचं भव्य चित्र होतं. पांडुरंग शास्त्रींनी त्या कृष्णदेवाला मनपूर्वक वंदन केलं. योगेश्वराची मूर्ती आपल्या मनात साकार केली. त्याचवेळी काही नित्य धार्मिक विधी पार पडले. पांडुरंग शास्त्रींना पुष्पहार घालण्यात आला. मग पांडुरंग शास्त्री काही वेळ नेत्र मिटून बसले. बघता बघता त्यांच्या मुद्रेवर तेज पसरलं. नेत्र मिटून त्यांनी प्रार्थना म्हणायला प्रारंभ केला. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. तो मंत्र पांडुरंग शास्त्रींनी म्हटला आणि उपस्थितांनी तो त्यांच्या पाठोपाठ उच्चारला. सर्वांच्या मुखातून निघालेल्या त्या मंत्राचा धीर गंभीर नाद त्या वातावरणात घुमला. तो नादमय परिसर पवित्र बनला. मग पांडुरंग शास्त्रींनी गळ्यातला हार बाजूला काढून ठेवला. उपरी आभूषण धारण करून ते कधीही प्रवचन करत नसत. समोर ठेवलेल्या गीतेला त्यांनी मनोभावे नमस्कार केला. गेले काही महिने ते श्रीमद भगवद्गीतेचं सिंहावलोकन करत होते. उद्धरेदात्मनात्मानं नात्मा नमवसादयेत आत्मैव ह्यात्मनो बंधुर आत्मैव रिपुरात्मनः बंधुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत. या गीतेच्या श्लोकाचं उच्चारण करून पांडुरंग शास्त्रींनी प्रवचनाला प्रारंभ केला. स्वतःचा उद्धार स्वतःच केला पाहिजे हा एक महत्त्वाचा सिद्धांत गीतेनं सांगितलेला आहे. हा महत्त्वाचा सिद्धांत आज आपल्या जीवनातून जात चाललेला आहे. निष्काम, सर्व संकल्परहित किंवा विवेक वैराग्यादियुक्त ही अतिउच्च अवस्था आहे, उत्तम व्यवस्था आहे. या अवस्थेमुळे निरुपद्रवी कर्म होऊ शकतात, त्याचबरोबर उपभोगही मिळतात. या गोष्टीचं आकलन झाल्यावर माणसाला असं वाटतं की या अवस्थेत निरुपद्रवी कर्म जर होत असतील आणि निरुपद्रवी भोग मिळत असतील तर अशी स्थिती भगवंतानं मला द्यावी. पण गीताकार सांगतात की ही स्थिती मी कोणाला देईन हे शक्य नाही. माणसानं स्वतःच ही स्थिती प्राप्त करून घ्यायला हवी. उद्धरेदात मनात्मानम. सुहास्य मुद्रेनं पांडुरंग शास्त्रींनी सर्वांकडे बघितलं. मग ते पुन्हा गंभीरपणानं बोलायला लागले. आज आध्यात्मिक जीवन आणि भौतिक जीवन यांच्यामधून हे महान सूत्र नाहीसं झालेलं आहे. त्यामुळे माणसाचं वैचारिक अधःपतन झालेलं आहे. आपल्या जीवनातील कृत्यांना जबाबदार कोण?
हा प्रश्न तपासला तर कळेल की आज एक मोठं उदारमतवादी तत्त्वज्ञान प्रचलित झालेलं आहे. हे तत्त्वज्ञान चांगलं म्हणायचं का? या तत्त्वज्ञानाप्रमाणे खून, चोरी, बलात्कार अशा तऱ्हेची कर्म करणारा माणूस गुन्हेगार नसून तो रोगी आहे. त्यामुळे आपल्या कृत्याला तो पूर्णपणे जबाबदार नाही असं मानलं जातं. आज अपराधशास्त्र बदलत आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी अभ्यास करत नसेल तर हे उदारमतवादी तत्त्वज्ञान सांगतं की त्याला शिक्षा करू नका. तो अभ्यास करत नसेल तर चौकशी करा, त्याची कारणं शोधा. त्याला कदाचित आईबापाचं प्रेम मिळत नसेल, तो प्रेमाचा भुकेला असेल, म्हणूनच शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून प्रेम मिळावं म्हणून तो धावत असेल. त्याचं प्रेम मिळवण्यात त्याचा वेळ वाया जात असेल आणि त्याचा परिणाम म्हणजे तो अभ्यासाकडे दुर्लक्ष करत असेल. म्हणून विद्यार्थी अभ्यास न करण्याला जबाबदार नाही. अमेरिकेत अशा प्रकारच्या तत्त्वज्ञानाचा फार मोठा फैलाव झालेला दिसतो. पांडुरंग शास्त्रींनी आपल्या हाताच्या बाह्या सरसावल्या आणि ते पुढे आपले विचार मांडायला लागले. त्यांच्या आवाजाला हळूहळू धार चढायला लागली होती. ते पुढे सांगत होते, एलिझाबेथ मेसाहिलनं एक पुस्तक लिहिलं आहे. त्या पुस्तकात तिनं अशा प्रकारची पुष्कळ उदाहरणं दिली आहेत. एका स्त्रीचे पैसे तिच्या धीरानं चोरले. ती स्त्री फार रागवली, पण मानसशास्त्रज्ञ तिला म्हणाला की त्यांच्यावर रागवू नकोस. लहानपणी कधीतरी त्याला पैशाची अडचण पडली असेल, त्याच्या मनात कॉम्प्लेक्स म्हणजे जी गाठ तयार झाली असेल त्यामुळे चोरी करण्याची प्रवृत्ती त्याच्या मनात निर्माण झाली असेल, त्यामुळे त्यानं चोरी केली असेल. दुसऱ्या एका स्त्रीच्या बहिणीला त्या स्त्रीच्या पतीनंच पळवलं. ती बिचारी मानसशास्त्रज्ञांकडे गेली आणि म्हणाली, मीच माझ्या पतीची माझ्या बहिणीशी ओळख करून दिली होती आणि तिलाच माझ्या पतीनं पळवलं. तो मानसशास्त्रज्ञ म्हणाला, तू रागवू नकोस, कारण यामध्ये त्याच्या एकट्याचा दोष नाही. एकपत्नीत्व हे पुरुषाच्या स्वभावाला प्रतिकूल आहे, पण समाजानं त्याच्यावर ते लादलेलं आहे. त्यामुळे पुष्कळ ग्रंथी निर्माण होतात. अशा प्रकारच्या एखाद्या ग्रंथीमुळे तुझ्या पतीच्या हातून ते कृत्य झालं असेल. पांडुरंग शास्त्री पुढे त्वेषानं बोलायला लागले. थोडक्यात म्हणजे गुन्ह्याची जबाबदारी परिस्थितीवर अवलंबून आहे, लोकांच्यावर आहे, माझ्यावर नाही. अशा प्रकारचं भ्रांत तत्त्वज्ञान आज 100-150 वर्षापासून समाजात फार खोलवर रुजलं आहे. हा परिस्थितीवाद आहे आणि त्यामुळे माणसाचं मानसिक तसंच वैचारिक अधपतन होत आहे. माझ्या गुन्ह्याची जबाबदारी माझी नाही तर दुसऱ्याची आहे. या वैचारिक परंपरेत परिस्थितीवादानंतर दुसराही एक वाद विकसित झालेला आहे. गेल्या 300 वर्षात माणसाची विचारधाराच बदलली आहे. तिचा आपल्यावरही फार मोठा परिणाम झालेला आहे, कारण आपण बाटलेले लोक आहोत.
न इधर के रहे न उधर के रहे अशी आपली स्थिती झालेली आहे. परिस्थितीवादानंतर मार्क्सच्या आर्थिक नियतिवादाचा फार मोठा प्रभाव पडलेला आहे. कार्ल मार्क्सच्या पूर्वी व्यक्तिवादी अर्थशास्त्रज्ञ ॲडम स्मिथच्या वेल्थ ऑफ नेशन्स या ग्रंथाचा प्रभाव लोकांवर 100 वर्षापर्यंत राहिला. सामान्य लोकांचं जीवन घृणास्पद व्हायला लागलं. त्यावेळी कार्ल मार्क्स, रस्किन, कार्लाईल वगैरे लोक पुढे आले आणि त्यांनी वैचारिक दृष्टीनं ॲडम स्मिथचा पराभव केला. कार्ल मार्क्सचे विचार इतके प्रभावी ठरले की लोकांनी ॲडम स्मिथला सोडून मार्क्सला पकडलं. त्यानंतर पांडुरंग शास्त्रींनी काही काळ Adam Smith, Karl Marx, doctor Watson आणि डॉक्टर फ्रॉइड या विचारवंतांच्या विचारप्रणालीवर चिंतन व्यक्त केलं. मग पुन्हा ते त्वेषाने बोलू लागले. अशा तऱ्हेने बोलताना होणारे त्यांचे हातवारे, स्वाभाविक हालचाली, एखादा दाखला देताना डावा हात पुढे करणं, एखादी गोष्ट ठासून सांगताना उजव्या हाताची तर्जनी उभवून ती वेगानं खाली आणणं, आपल्या मुद्द्याचं प्रतिपादन करताना डाव्या उजव्या बाजूला झुकणं, सहजगत्या मांडीवर थाप मारणं किंवा विषयानुरूप एकदम सरसावून बसणं या त्यांच्या लकबी उपस्थित श्रोतृवर्गाला मुळीच नवीन नव्हत्या. परंतु प्रत्येक वेळी श्रोतृवर्गावर त्यांच्या या लकबीचा प्रभाव पडल्याशिवाय राहत नसे. त्यांचं आवेशपूर्ण आणि मुद्देसूद प्रवचन ऐकताना श्रोते नेहमीच तल्लीन होऊन जात. आताही पांडुरंगशास्त्री तशाच आवेशानं आपलं मुद्देसूद प्रवचन पुढे करत होते. गेल्या 200-300 वर्षापासून चालत आलेला परिस्थितीवाद, मार्क्सचा आर्थिक नियतिवाद, वॉटसनचा वर्तनवाद किंवा फ्रॉइडचा कुंठित ग्रंथीसह मनोविश्लेषणवाद अशा वादांबरोबरच भारतात आणि परदेशातही प्रचलित असलेला भ्रांत ईश्वरवादाचाही विचार करायला हवा. तुम्ही काही केलं तरी भ्रांत ईश्वरवादी म्हणतील की हे सारं भगवंताच्या इच्छेने होत असतं. त्यांना आपण सांगायला हवं की फार चांगली गोष्ट आहे, मग तुमच्यावर कसलीच जबाबदारी नाही, तू भगवंताचा पक्का भक्त आहेस. त्याचप्रमाणे कित्येक लोक म्हणतात की भगवंताची इच्छा होईल त्यावेळी मी गीता वाचीन. त्यांना सांगायला हवं की ठीक आहे, तुम्ही अनंत काळपर्यंत वाट बघत बसा. मग भक्तीच्या नावावर चाललेल्या सावळ्या गोंधळाचा समाचार घेताना पांडुरंग शास्त्री म्हणाले, भ्रांत ईश्वरवाद आणि आळशी माणसाचा अकर्मण्यतापूर्ण विचार यांनी भक्तीच्या नावावर सावळा गोंधळ माजवून समाजातल्या पिढ्यानपिढ्यांचं वाटोळं केलं आहे. या लोकांच्या विचारांच्या मुळाशी तर्क किंवा बुद्धिप्रामाण्य नाही. त्यांचं म्हणणं असं की वाटेल तेवढा आरडाओरडा करा, ईश्वराची इच्छा असेल तरच जे काय व्हायचं ते होईल, नाहीतर होणार नाही. Thy will shall be done.
हे म्हणणं अगदी खरं आहे. परंतु भगवंतावरील अविचल विश्वासाचे हे शब्द कोण उच्चारू शकेल, याही प्रश्नाचा विचार केला पाहिजे. खरं तर असे विचार प्रसृत करून भ्रांत ईश्वरवाद्यांनी व्यक्तीची जबाबदारी टाळली आहे. त्यासाठीच मी सांगतो की उद्धरेदात मनात्मानम हा श्लोक नसून गीताकारांनी सांगितलेला एक महान जीवन सिद्धांत आहे. श्रीकृष्ण भगवंतांनी हा एक वैश्विक सिद्धांत सांगितला आहे. उपनिषदानं उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरांनी बोधत या वचनात तेच सांगितलं आहे. गीताकारांनीही कर्माची जबाबदारी व्यक्तीवरच सोपवली आहे. कर्माची जबाबदारी न स्वीकारणं ही मनाची दुर्बलता आहे. माझ्या अपकर्षाला जर दुसरा कोणी कारण असेल तर माझ्या उत्कर्षाचं कारणही दुसराच असायला हवा. त्यामुळे माणसाला असं वाटतं की एखाद्या आध्यात्मिक विकास झालेल्या बुवाला किंवा संन्याशाला पकडून त्यानं जर आपल्याला बेटा तेरा भला हो जाएगा असं म्हटलं तर आपलं कल्याण होईल. बोलता बोलता पांडुरंग शास्त्रींनी आपले खांदे मागे झुकवले आणि ते एकदम ताठ झाले. त्यांची भारदस्त छाती पुढे आली होती. त्याच्यात त्वेष भरला होता. अंगात स्फुरण चढलं होतं. अत्यंत कठोर शब्दात ते बोलायला लागले. स्वतःला साधक म्हणवणारे लोक संन्यासाच्या पाठीमागे धावताना आढळतात. त्यामुळे भौतिक जीवन गढूळ होऊन गेलं आहे आणि आध्यात्मिक जीवन नष्ट झालं आहे. त्यामुळेच भारतीय तत्त्वज्ञानात सांगितलेली अवर्णनीय आणि अत्यावश्यक गुरुसंस्था बिघडलेली आढळते. Gurupuja is turn into Guruism. Gurupuja ही गुरुवादात परिणत झालेली आहे. ज्यांना वर लवकर जायची घाई असते असे लोक चमत्कार करणाऱ्यांच्या जवळ जातच असतात. त्यांना विचारलं तर ते सांगतील की आम्ही काही अशा चमत्कारांवर विश्वास ठेवत नाही. मग तुम्ही त्यांच्याकडे कशासाठी गेला होता असं त्यांना विचारलं तर ते सांगतात की काही होत असेल तर करून पाहूया या विचारानं आम्ही तिकडे गेलो होतो. असा हा प्रयत्नाशिवाय असलेला सुलभ मार्ग पाहून माणसाला असं वाटतं की एखाद्याच्या कृपेनं मी वर जात असलो तर पाहू. त्यामुळे संपूर्ण अध्यात्म दुबळं निष्प्रभ झालं आहे. दुबळं म्हटलं तरी ते जिवंत आहे असा त्याचा अर्थ होतो, पण ते तसं जिवंत राहिलं आहे असंही वाटत नाही. अध्यात्माची ही केविलवाणी सद्यस्थिती सांगून पांडुरंग शास्त्री पुढे म्हणाले, या सर्व विचारधारांना श्रीकृष्णानं खोडून काढलं आहे. श्रीकृष्णानं सांगितलं आहे की तुझा अपकर्ष आणि उत्कर्ष या गोष्टींना तूच जबाबदार आहेस. उद्धरेदात मनात्मानम नात्मा नमव साधयेत. गेल्या 200 वर्षात माणसावर बौद्धिक संक्रमणं झालेली आहेत. त्या संक्रमणाचा विचार करून मानव समाजावर त्याचा काय परिणाम झाला आहे?
या गोष्टीचा अभ्यास कराल तर श्रीकृष्ण भगवंताच्या या श्लोकाचं महत्त्व कळेल. शेवटी प्रवचनाचं तात्पर्य सांगताना पांडुरंगशास्त्री म्हणाले, उदार मतवादी तत्त्वज्ञान ऐकायला मोठं गोड आहे. गुन्हेगाराला गुन्हेगार न समजता त्याला रोगी समजा. हे म्हणणं वस्तुतः खोटं आहे. परिस्थितीवाद, आर्थिक नियतिवाद, वर्तनवाद, मनोविश्लेषणवाद, त्याचप्रमाणे भ्रांत ईश्वरवाद या सर्व विचारसरणीमुळे भौतिक जीवन आणि आध्यात्मिक जीवन यांच्यात फार घोटाळा निर्माण झाला आहे. भौतिक जीवनात थोडाफार घोटाळा झाला तर आपण ठिकाणावर येतो, कारण त्याची फळं इथेच मिळणारी असल्यामुळे आपण बदलू शकतो. परंतु आध्यात्मिक जीवनाचं तसं नसतं. आध्यात्मिक जीवनात मूर्खपणा चालूच आहे, कारण त्याची फळं आपल्याला इथे दिसत नाहीत. म्हणून स्वतःला मुमुक्षू म्हणवणारा माणूस आपला कोण उद्धार करील अशा एखाद्या व्यक्तीच्या शोधात हिंडत असतो. अशी एखादी व्यक्ती भेटली की तिच्याजवळून विभूती किंवा बेटा तेरा भला हो जाएगा असा आशीर्वाद मिळवतो. यापेक्षा आणखी काय हवं? हे लोक म्हणतात की बुवा वर जातील आणि मलाही वर नेतील. त्यांना विचारायला हवं की मग भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला का वर घेऊन गेले नाहीत? भगवंताने स्पष्टपणानं सांगितलं आहे की उद्धरेदात्मनात्मानं नात्मा नमवसाधयेत. म्हणून गीता तुमचं मन सामर्थ्यवान बनवते. जोपर्यंत तुमचं मन सामर्थ्यवान होत नाही तोपर्यंत तुम्ही भगवंताशी कसे चिकटणार? म्हणून आपलं मन सामर्थ्यवान व्हायला हवं. गीतेत भगवंतांनी अर्जुनाच्या मनाला सामर्थ्यवान करण्याचा प्रयत्न केला आहे. आता पुढच्या श्लोकात फक्त योगाची लक्षणं सांगितली आहेत, पुढच्या वेळेला ती पाहू. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. पांडुरंग शास्त्रींनी पुन्हा भगवद्गीतेवर मस्तक ठेवलं आणि ते व्यासपीठावरून पायउतार झाले. वैजनाथ शास्त्रींपासून तशी प्रथा चालत आलेली होती. त्या पवित्र व्यासपीठावरून केवळ देवाचं स्मरण केलं जायचं. कोणत्याही व्यावहारिक किंवा घरगुती गोष्टी व्यासपीठावर बसून केल्या जात नसत. देवकार्य संपलं की वैजनाथ शास्त्री खाली उतरत असत. त्याच पद्धतीनं पांडुरंग शास्त्रींनीही त्या व्यासपीठाचं पावित्र्य जपलं होतं. एक तास कसा निघून गेला हे कुणालाही कळलं नव्हतं. प्रत्येक प्रवचनाच्या वेळी पांडुरंग शास्त्रींकडून भरभरून विचारधन स्वाध्यायांना मिळत असे. तो ज्ञानरूपी अमृतकुंभ पचवता पचवता त्यांना पुरेवाट होत असे. श्रोते भराभर मुद्दे लिहून घेत असत. एखादा विषय समजावून सांगताना पांडुरंग शास्त्री जगाचा इतिहास, जगातील तत्त्वज्ञान, जागतिक साहित्य यांच्यातील दाखले तर द्यायचेच, पण शिवाय अनेक संत महंत, ऋषीमुनी, त्यांचं कार्य, प्रस्थानत्रयी, वसिष्ठ, याज्ञवल्क्य यांच्यापासून शंकराचार्य, वल्लभाचार्य या महामानवांचे आणि सनातन साहित्याचेही अनेकविध दाखले द्यायचे. ते ऐकून श्रोते अवाक होऊन जायचे. संस्कृत साहित्यातलं खरं खुरं ज्ञान त्यांच्या मुखातून ऐकायला मिळायचं.
तसे पढीक पंडित किंवा नाट्यपूर्ण पद्धतीनं प्रवचन करणारे अनेक असतात, पण त्यांच्या आचारविचारात एकमेळ आढळत नाही. परंतु पांडुरंग शास्त्रींचं तसं नव्हतं. ते जे सांगायचे त्याचं आचरण आधी ते स्वतः करायचे. व्यासपीठावर बसून त्यांनी गीतेतला कर्मयोग नुसता सांगितला नव्हता, तर तो कर्मयोग त्यांनी आधी आचरला होता. खेडोपाडी किंवा डोंगर कपारीत वस्ती करून राहणाऱ्या आपल्या संस्कृतीहीन बांधवांना भेटण्यासाठी ते जात होते. त्यांच्या उत्कर्षासाठी ते अहोरात्र झटत होते, रात्रंदिवस प्रवास करत होते. त्या दिवशीसुद्धा ते आदिवासी भागातून मध्यरात्रीनंतर परतले होते आणि सकाळी प्रवचनासाठी पाठशाळेत उपस्थित राहिले होते. या त्यांच्या अलौकिक कार्यापुढे म्हणूनच सर्वजण नतमस्तक व्हायचे. प्रवचन संपल्यानंतर पांडुरंग शास्त्री पाठशाळेतल्या त्यांच्या खोलीत गेले. त्या खोलीला पुढच्या अंगणालगत दोन खिडक्या होत्या. नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे ते मधल्या खिडकीपाशी आले आणि अंगणात जमलेल्या समुदायाला त्यांनी अभिवादन केलं आणि ते पुन्हा खोलीत येऊन बसले. एरवी पाठशाळेतलं प्रवचन झाल्यानंतर पांडुरंग शास्त्री संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तिथेच थांबत असत. तिथे येणाऱ्या अनेक लोकांना ते भेटत असत. त्या लोकांच्या शंकाकुशंका जाणून घेऊन त्यांना मार्गदर्शन करत असत. परंतु त्या दिवशी मात्र ते पाठशाळेत फार वेळ थांबले नाहीत, कारण रात्री उशिरानं ते बाहेरगावून परतले होते. अपॉइंटमेंट विथ गॉड त्यांना चुकवायची नव्हती, म्हणून मुंबईला ते तातडीनं परतले होते. मुंबईतली अन्य कामं, त्याचप्रमाणे ठाण्याच्या विद्यापीठातील कामं त्यांना मार्गी लावायची होती. त्यामुळे पाठशाळेतून ते तत्काळ बाहेर पडले. काय सांगू निर्मला, आदिवासी माणूस केवढं प्रेम करतो. पांडुरंग शास्त्री नुकतेच आदिवासी भागात जाऊन आले होते. आदल्या रात्री ते तिथून परतले होते. त्यानंतर सकाळी ते पाठशाळेत गेले होते. त्यामुळे निर्मलाताईंना सारा वृत्तांत सांगायला त्यांना सवडच मिळाली नव्हती. म्हणूनच आज दुपारच्या जेवणानंतर ते निर्मलाताईंशी बोलत बसले होते. आपल्या प्रवासातल्या हकीकती त्यांना सांगत होते. ते पुढे म्हणाले, आदिवासींमध्ये मी मिसळलो, त्यांच्याबरोबर जेवलो, त्यांच्या सुखदुःखात सहभागी झालो, त्यांच्या मुलांना नारायण उपनिषदातील मंत्रही शिकवले आणि मग स्वतःकडे स्वस्तुतीचा दोष येईल की काय या भीतीनं ते बोलायचे थांबले. काय सांगत होता? तसं काही नाही, पण तिथे जे घडलं ते सांगायलाच हवं. सांगतो. अगं, ते आदिवासी मला म्हणाले देखील की आमच्याकडे आजपर्यंत कुणीही आलं नाही. राजकारणी लोक ठराविक वेळी तोंड दाखवतात, समाजसेवकही क्वचित प्रसंगी येतात, पण एवढ्या प्रेमानं आजपर्यंत कुणीही आलं नव्हतं. निर्मलाताई म्हणाल्या, बरोबरच आहे. राजकारणी मंडळी उराशी स्वार्थ बाळगून जातात. त्यांची एकगठ्ठा मतं मिळवण्यासाठी त्या गरीब आदिवासींपुढे हात पसरतात. एकदा कार्यभाग साधला म्हणजे ही मंडळी पसार, अगदी पुढच्या निवडणुकीपर्यंत. त्या गरीब लोकांची मतं त्यांना हवी असतात, मनं नाहीत.
समाजसेवकांच्या वागण्याची रीत सांगताना पांडुरंगशास्त्री म्हणाले, अगं समाजसेवकही त्या गरीब लोकांकडे उपकाराच्या भावनेनं जातात. त्यांना मदत करण्याची त्यांची भावना असते. या गोष्टीचा मला अधिक संताप येतो बघ. भगवंतानं सर्वांना एकसारखंच जन्माला घातलं, मग पैशामुळे उच्च नीचता कशी काय येते? उपकाराची भावना माणूस बाळगतोच कशी? अगं उपकार फक्त भगवंत करतो, माणसाची ती लायकी नाही. एकात्म भावनेनं आणि सहिष्णुतेनं कसं राहावं हे फक्त माणसानं शिकवावं. मोठे मोठे शिक्षणशास्त्री आणि समाजसुधारणेचं कंकड बांधलेले समाजसुधारकसुद्धा अशा प्रकारचं शिक्षण दिलं जावं म्हणून कष्ट घेत नाहीत. दुबळ्या वर्गाला मदत करण्याची भाषा सर्वजण बोलतात. खरं तर त्या वर्गाला प्रथम उभं करायला हवं. समाजसेवक त्यांच्याकडे उपकार करण्याच्या भावनेनं किंवा त्यांना मदत करण्यासाठी जातात. त्यात त्यांचा स्वार्थ दडलेला असतो. त्यांना प्रसिद्धी मिळवायची असते. थोर समाजसेवक अशी प्रतिष्ठा मिळवायची असते. मग त्यांची पुढची व्यावहारिक गणितं आपोआप जुळून येतात. किती घृणास्पद गोष्टी आहेत या. प्रसिद्धी आणि पैसा यांच्यापासून दूर राहून कोण त्यांच्याजवळ जातो? खरं प्रेमानं कोण शेवटच्या माणसापर्यंत जाऊन पोहोचतो? शिवाय हे समाजसेवक आणि चॅरिटेबल संस्था फक्त त्यांच्या भौतिक गरजाच पुरवायला जातात, नाही का? बरोबर. दुःखीत पीडित लोकांना अशा मदतीची मुळीच गरज नसते. त्यांना प्रेम हवं असतं. हीनत्वाची आणि वेगळेपणाची जाणीव त्यांना नको असते. निर्व्याज प्रेम कोण देतो? चॅरिटीवाले देतात तसं प्रेम. मग एकदम आवेशात येऊन पांडुरंगशास्त्री म्हणाले, अगं चॅरिटीसुद्धा काय टाटा बिर्लानेच करावी? सामान्य माणसानं करूच नये. सर्वसामान्य गरीब माणसाला चॅरिटी करून पुण्य मिळवावं असं वाटत नाही का? केवळ पैसा आहे म्हणून त्या जीवावर पुण्याचं धनी फक्त श्रीमंतांनीच व्हावं. केवळ पैसा नाही म्हणून गरिबांना पुण्य मिळणार नाही का? पैशाच्या जीवावर पुण्य विकत का घेता येतं? भौतिकवादानं केवढी गढूळ आणि नासलेली विचारसरणी आज प्रसृत केली आहे. निर्मला, लक्षात ठेव, चॅरिटी करण्याची मक्तेदारी श्रीमंतांचीच लागून गेलेली नाही. चॅरिटी करून जर खरोखर पुण्य मिळणार असेल तर एक दिवस मी गरिबांचीही चॅरिटी उभी करीन. आदिवासींच्या विषयावरून पांडुरंगशास्त्रींना एकदम तो प्रसंग आठवला. ते म्हणाले, निर्मला, आदिवासींची स्वतःची संस्कृती आहे, त्यांचा स्वतःचा धर्म आहे. विपरीत धर्म का असेना, निसर्गातही ते देवाचं अस्तित्व पाहतात. त्या संबंधात परवा आदिवासी भागात गेलो असतानाचा एक प्रसंग तुला सांगतो. तो प्रसंग त्यांनी थोडक्यात कथन केला. पांडुरंगशास्त्री आदिवासींशी हितगुज करत बसले होते. तेवढ्यात एक तरुण मध्येच उभा राहिला आणि म्हणाला, शास्त्रीजी, मला संडासला जायचं आहे, जाऊ का?
पांडुरंग शास्त्री म्हणाले, तू खरा सुसंस्कृत आहेस, जाण्यासाठी तू परवानगी विचारलीस. तो तरुण बाजूच्या झुडपाआड गेला. अवघ्या 5 मिनिटात तो झुडपातून बाहेर आला आणि त्या बैठकीत पुन्हा सहभागी झाला. पांडुरंग शास्त्रींच्या दृष्टीतून ही गोष्ट सुटली नाही. ते आश्चर्यानं त्या तरुणाकडे बघून म्हणाले, अरे एवढ्यात तू आलास आणि हातपाय वगैरे धुतले नाहीस, पाण्याचा वापर केलास की नाही? त्या तरुणानं काही उत्तर देण्याऐवजी त्यांच्यामधला एक वृद्ध गृहस्थ उठून उभा राहिला आणि म्हणाला, शास्त्रीजी, आम्हाला वाटलं की तुम्ही आमच्या मुलांना धर्म शिकवाल, पण तुम्ही तर अधर्म शिकवित आहात. त्या वृद्धाच्या बोलण्यानं पांडुरंग शास्त्रींना आश्चर्य वाटलं. क्षणभर ते विचारधीन झाले, पण त्या वृद्धाच्या बोलण्याचा त्यांना उलगडा झाला नाही. त्याने विचारलं, मी त्यांना कोणता अधर्म शिकवला? तो वृद्ध आदिवासी पुन्हा म्हणाला, अहो, आमच्या 10 पिढ्यात कोणी ढुंगण धुण्यासाठी पाणी वापरलेलं नाही. तुम्हाला माहीत आहे का, पाण्यात जलदेवता वास करतात. हा प्रसंग सांगून पांडुरंग शास्त्री निर्मलाताईंना म्हणाले, केवढ्या भावना ते जपतात बघ. हा खरं तर त्यांचा विपरीत धर्म झाला. म्हणून मी नेहमी म्हणतो की विज्ञानामध्ये अध्यात्म आणता येईल, पण अध्यात्मात विज्ञान आणण्यासाठी हाडाची काडं करावी लागतील. कल्पना कर निर्मला, असा विपरीत धर्म सर्वत्र पसरला आहे. त्यामधून तेजस्वी आणि चैतन्यमय समाज निर्माण करायचा म्हणजे खरोखर असा सुसंस्कृत समाज निर्माण करण्यासाठी वसिष्ठ याज्ञवल्क्यांनी केवढे परिश्रम उपसले असतील. पांडुरंग शास्त्रींचं कार्यही त्याच मार्गाने चाललं होतं, पण आपल्या या कार्याची वाच्यता त्यांनी कधी केली नव्हती. तेवढ्यात मगाच्या बोलण्याचा धागा पकडून निर्मला त्यांनी विचारलं, मग तुम्ही कोणतं उत्तर दिलं त्या आदिवासी वृद्ध माणसाला? त्याची मी समजूत काढली. अगं, पावलोपावली असे अनेक प्रश्न निर्माण होतात आणि ईश्वर कृपेनं त्या प्रश्नांची उत्तरं सापडतात. अहो, अशा तऱ्हेनं सर्व समाज बदलायचा म्हणजे केवढी तपश्चर्या करावी लागेल. हे बघ, मी आदिवासींकडे जातो ते त्यांना बदलण्यासाठी जात नाही. भावानं भावाकडे प्रेमानं जावं त्या भावनेनं जातो. त्यामुळे कुणी बदललं नाही तर त्या गोष्टीचं मला दुःख नाही. मनात काही हेतू असतील तर वैफल्याचं दुःख होतं. माझ्या मनात तसे व्यावहारिक कोणतेच हेतू नाहीत. ईश्वर प्रेरणेनं मी त्यांच्याकडे जातो, त्यातून समाजाचा विकास झाला तर ती ईश्वर इच्छा म्हणायची. इतक्यात फोन खणाणला. थांबा, मी बघते. निर्मला त्यांनी फोन घेतला. हॅलो, कोण बोलतंय? वि. स. पागे साहेबांना बोलायचं आहे. पांडुरंग शास्त्री आहेत का? हो, देते त्यांना. मग पांडुरंग शास्त्रींकडे बघून निर्मलाताई म्हणाल्या, अहो, वि. स. पागेंना तुमच्याशी बोलायचं आहे. वि. स. पागे, विधान परिषदेचे सभापती. आपल्या जागेवरून उठून पांडुरंग शास्त्रींनी फोन घेतला. हॅलो. पांडुरंग शास्त्रींचा धारदार आवाज ऐकून पलीकडचा ऑपरेटर अदबीनं म्हणाला, पागे साहेब बोलतायत, एक सेकंद. वि. स. पागे फोनवर आले. हॅलो, मी पागे. नमस्कार.
मला आपल्याला भेटायचं आहे. भेटूया की. सध्या मात्र मला वेळ नाही. बाहेरगावी सतत जाणं होतं. शिवाय ठाण्याला नियमानं जात असतो, तत्त्वज्ञान विद्यापीठात. ठीक आहे, मी येतो तुमच्याबरोबर विद्यापीठात. काही विशेष? आपली समक्ष भेट घ्यायची आहे हेच विशेष. ठीक आहे, केव्हाही या. पागे म्हणाले, मी माझी गाडी घेऊन तुमच्या घरी येतो. गाडीत आपण सविस्तर बोलू. पांडुरंगशास्त्री मध्येच उत्तरले, नको, माझी गाडी बरोबर असू दे. तुम्हा सरकारी लोकांचं मध्येच काही काम निघालं तर मला अर्ध्या वाटेत टाकून तुम्ही चालायला लागाल. यावर दोघेही हसले. त्यांच्या भेटीचा दिवस निश्चित झाला. पांडुरंग शास्त्रींनी रिसिव्हर खाली ठेवला. निर्मला त्यांनी विचारलं, भेटायचं ठरलं वाटतं? हो, आग्रहच धरला. गाडीतच बोलायचं ठरलं. नुसत्या चर्चा करायला आता मला मुळीच वेळ नाही. त्या प्रो कम्युनिस्ट लोकांच्या ब्रेन ट्रस्टमध्ये पुष्कळ चर्चा केल्या. काय निष्पन्न झालं? आहेत तिथेच आहेत ती मंडळी. खरंच की अलीकडे तुम्ही बऱ्याच दिवसात ब्रेन ट्रस्टमध्ये गेला नाहीत. म्हणूनच गेलो नाही. चर्चा करण्याशिवाय दुसरं काहीही हातात नव्हतं तेव्हा चर्चा केल्या. पण नुसत्या चर्चा करून कार्य थोडंच होत असतं. पुन्हा मगाच्याच मुद्द्यावर येऊन निर्मला त्यांनी विचारलं, केव्हा ठरली भेट? परवा सकाळी ते गाडी घेऊन इथे येतील. म्हणजे आजचा आणि उद्याचा दिवस माझ्या हाताशी आहे. निर्मला त्यांनी आश्चर्यानं विचारलं, मग तेवढ्यात बाहेरगावी जाऊन येण्याचा विचार आहे की काय? सस्मित वदनानं पांडुरंगशास्त्री निर्मलाताईंकडे बघत राहिले. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.